CHAWADI NEWS.com, आवाज पुरंदरचा या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. बारामती लोकसभा निवडणूक 2019ची, यामध्ये बारामती मतदारसंघातील मतदारांच्या निवडणुकीसंदर्भातले विचार आणि उमेदवारांच्या संदर्भातले त्यांच्या भूमिका किंवा त्यांची मतं आज आपण जाणून घेणार आहोत. पुरंदर तालुक्यातील बोपगावमध्ये आज आपण आहोत आणि या बोपगावमधील मतदारांच्या ज्या भावना आहेत दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत, त्या आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सर्वप्रथम सांगा.
मी संदीप सुधाकर फडतरे, राहणार बोपगाव.
2019ची बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आत्ता 23 तारखेला मतदान होणार आहे. एक मतदार म्हणून दोन्ही उमेदवारांकडं, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या सुप्रियाताई सुळे आणि भाजपा शिवसेनेच्या युतीच्या कांचन कुल या दोन्ही उमेदवारांचं ज्यावेळी तुम्ही मतदानाला जाणार त्यावेळी दोन्हीपैकी कोणत्या मतदाराची निवड करावी या बाबतीत तुमचं काय मत आहे दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत?
माझं वैयक्तिक मत म्हणाल तर आपण काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचीच मी निवड करेल आणि इतरांनाही सांगेल. त्याचं कारण असं आहे की सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून व काँग्रेस राष्ट्रवादी केंद्रातल्या व राज्यातल्या सरकारच्या माध्यमातून यापूर्वी मोठ्या प्रमाणावर सर्व ग्रामीण शहरी भागात चांगल्या प्रकारची विकास कामे झालेली आहेत. त्याच्यानंतर आत्ता आपण जर प्रतिस्पर्धी उमेदवार पाहिला तर एक विरोधाला विरोध करायचा म्हणून विरोधी पक्ष काय करतायत की आपला एखादा उमेदवार तयार करायचा, 8-15 दिवसात त्याचं नाव डिक्लेअर करायचं. आत्तापर्यंतचा पूर्वीचा इतिहास पहा आपण की जो सुप्रियाताईंच्या विरोधात असेल, आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात उमेदवार असतील, अतिशय नवखे उमेदवार आत्तापर्यंत विरोधी पक्षांनी दिले, या युतीच्या पक्षांनी दिले, शिवसेना भाजप युतीने. यामध्ये 15-20 दिवसात उमेदवार तयार करायचा, त्यांनी एक 25 दिवस फक्त मतदारसंघात फिरायचं आणि त्याच्यानंतर इलेक्शन झालं की 5-5 वर्ष त्याची परत त्या लोकांच्या काय अडचणी आहेत किंवा काय, ह्यांना जर उमेदवार द्यायचा असेल तर त्यांनी अगोदर 4-5 वर्ष मतदारसंघात काम केलं पाहिजे, गावांच्या अडचणी समजावून घेतल्या पाहिजेत. हे फक्त सत्तेच्या लालसापोटी व पैशाच्या जोरावर व प्रशासनाचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणावर कुठलाही उमेदवार आयात करतात, अचानक डिक्लेअर करतात आणि लोकांच्या माथी मारतात, असा माझा भाजप शिवसेना युतीवर आरोप आहे.
सुप्रियाताई सुळे विद्यमान बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार यांनी तुमच्या बोपगाव मध्ये खासदार निधी म्हणा किंवा केंद्राकडून आलेल्या निधीतून काही कामं काही इथं केलेले आहेत का? कारण विरोधकांकडून कायम असा आरोप केला जातो की खासदारांनी खासदार फंडातून तालुक्यात कसलीही कामं केली नाही. बोपगावमध्ये काही कामं झालीत का सुप्रियाताईंच्या माध्यमातून?
बोपगावमध्ये खासदार फंडातून आपल्याला ही समोरच ग्रामपंचायतची इमारत दिसत आहे. यामध्ये सुरुवातीला सुप्रियाताईंनीच 10 लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला होता त्यांच्या निधीतून. त्यानंतर हे काम 4 वर्ष बंद पडलं. त्यानंतर सुप्रियाताईंच्याच पाठपुराव्यातून जिल्हा परिषदच्या निधीतून या इमारतीसाठी 10 लक्ष निधी परत मंजूर झाला व अतिशय सुंदर व देखणी अशी वास्तू या गावात उभी आहे. तसेच सुप्रियाताईंच्या निधीतून आमच्या शिवाजी चौकामध्ये 1.5 लाख रुपये किमतीचा हायमास्ट लॅम्प बसवण्यात आलेला आहे. तसेच पूर्वी सुप्रियाताईंच्या पाठपुराव्यातूनच आमचं तीर्थक्षेत्र कानिफनाथ गडाला क वर्ग दर्जा मिळालेला आहे. तसेच त्या रस्त्याचं काम सुप्रियाताईंच्या निधीतून 55 लाख रुपयाचं त्या काळात झालेलं आहे. अशा प्रकारे खासदारांच्या निधीतून, त्याचप्रमाणे सुप्रियाताईंच्या प्रयत्नातून टाटा ट्रस्ट व त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यातून मुलींना सायकल वाटप, तसेच वृद्ध अपंगांना चष्मे वाटप, आरोग्य शिबिरं, त्यानंतर आमच्या गावात सबस्टेशन तयार झालेलं आहे एक सुप्रियाताईंच्या पाठपुराव्यातून. त्यामुळे गावात पूर्वीची लाईट कमी दाबाने मिळायची, ती चांगल्या उच्च प्रतीच्या दाबाने मिळते व विहिरीच्या मोटर वगैरे चांगल्या पद्धतीने चालतात. अशा प्रकारची कामं झालेली आहेत आणि भविष्यातही सुप्रियाताईंकडून मोठ्या प्रमाणावर कामं होतील अशी आम्हाला आशा आहे.
बरं, विद्यमान जे आमदार आहेत किंवा आत्ता जर आपण बघितलं एकंदरीत आत्तापर्यंतचा इतिहास तालुक्याचा, तर आपली विधानसभा असो अगर लोकसभा असो, कोणतीही निवडणूक ही केवळ गुंजवणी आणि पहिल्यांदा पाणी हा मुद्दा आणि त्याच्याशी निगडीत असणारं गुंजवणी धरण या मुद्द्याशीच निगडीत आपलं दोन्ही निवडणुका होतात. गुंजवणी धरण जर उद्या झालं, गुंजवणी प्रकल्पाच्या लाभक्षेत्रामध्ये तुमचं गाव येतं का? त्या गुंजवणी धरणाचा लाभ तुमच्या गावाला होईल का?
आमच्या गावाचा गुंजवणी प्रकल्पामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही आहे. पूर्वी आमच्या इथे रायता प्रकल्प अतिशय जुन्या काळापासून चालत आलेला विषय आहे, परंतु यामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे शासनाचं किंवा तत्कालीन लोकप्रतिनिधी व आत्ताचे लोकप्रतिनिधी यांचं केवळ असं मत असते की रायता प्रकल्प झाला पाहिजे, पण अरे कसा झाला पाहिजे? लोकांच्या अडीअडचणी, त्यांच्या जमिनी जात्यात, त्यांची झाडं घरं ताली विहिरी ह्याचा काहीतरी त्यांना मोबदला मिळावा. आणि तो प्रकल्प तर काय शिवतारे बापूंनी पंचायत समितीच्या वेळेस सांगितलं होतं की आम्ही 6 महिन्यात येत्या जूनचं पाणी रायता प्रकल्पात अडवू, पण मला वाटत नाही की रायता प्रकल्प होईल आणि तो झाला तरी त्याला आमचा बोपगावकरांचा पाठिंबाच असेल. परंतु त्यासाठी जे कोणी लोकप्रतिनिधी आत्ताचे असतील, पूर्वीचे असतील किंवा भविष्यात होतील, यांनी अगोदर शेतकऱ्यांचे प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लावले पाहिजेत, तर रायता प्रकल्प होईल. आणि गुंजवणीच्या लाभ क्षेत्रात बोपगावचा काही संबंध नाही आहे. तसेच जर रायता प्रकल्प होत नसेल, गुंजवणीचं पाणी येत नसेल, तर कमीत कमी रायता प्रकल्पाच्या हद्दीत साखळी बंधाऱ्यांचं तरी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी त्याचं नियोजन केलं पाहिजे, तर काहीतरी पाण्याचा फायदा होईल. अन्यथा बोपगाव हा कायम दुष्काळी भाग आहे, पावसाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
आमदार जे आहेत ते आता जलसंपदा राज्यमंत्री या पदावरती आहे. शिवसेना युतीच्या प्रचाराची तालुक्यातली मुख्य धुरा ही त्यांच्याकडे आहे, कांचन कुल यांची. जलसंपदा राज्यमंत्र्यांनी तुमच्या गावामध्ये जलसंधारणाची, जलयुक्त शिवाराची काही कामं केलेली आहेत का?
जलयुक्त शिवारची कामं आमच्याकडं फक्त कागदोपत्री झालेली आहेत, ती प्रत्यक्ष झाली नाही. पूर्वी जे ओढा खोलीकरण झालेले आहे ते सकाळ समूहाच्या माध्यमातून तसेच नवनाथ देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून व एक संस्था होती खाजगी कुठली तरी NGO, त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. प्रत्यक्ष जलशिवारचं काम आमच्याकडं फक्त पेपरला येते 2 वर्ष की बोपगावची जलशिवारमध्ये निवड, पण आमच्याकडं आत्तापर्यंत त्याचं जलशिवारचं कुठलंही काम झालेलं नाही आहे. तसेच जलसंपदा खात्याच्या माध्यमातून 1-2 बंधारे झालेले आहेत. त्याच्या आधीचे बंधारे दुष्काळ 9 साखळी बंधारे जे झालेत ते काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळातले झालेले आहेत. नवीन आत्ता कुठलेही बंधारे झालेले नाही आहेत.
धन्यवाद.